मित्रांनो, लोकसभा निवडणूक जवळ आली की एस टी महामंडळ फायद्यात येते आणि एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग व इतर थकबाकीसह फरक द्यायची वेळ आली की महामंडळ फायद्यात दाखवण्याऐवजी तोट्यात दाखवले जाते. मंडळी, ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये तब्बल नऊ वर्षांनी एस टी महामंडळ प्रथम सोळा कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांनी नफ्यात आलेले आहे. महामंडळातील एकतीसपैकी वीस विभागांनी ऑगस्ट महिन्यात नफा कमावलेला आहे. दोन वर्ष कोरोना महामारी आणि त्यापाठोपाठ एस टी महामंडळातील नाकर्त्या संघटनामुळे झालेला सहा महिन्याचा संप व याच संपाला योग्यरित्या हाताळण्यात तत्कालीन सरकार व मतलबी विरोधक यांच्या राजकीय डावपेचात एस टी महामंडळ आर्थिक डबघाईला आले. एस टी बस सेवा बंद होते की काय असा प्रश्न निर्माण झाला होता. मे दोन हजार बावीसपासून एस टीची सेवा पुन्हा सुरळीत चालू झाली. संपकाळ आणि कोरोना महामारीमुळे घटलेला प्रवासी पुन्हा एस टीकडे वळविणे एक आव्हान होते. यावेळी राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना सर्व प्रकारच्या बसमधून मोफत प्रवास एस टीच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देण्यात आली व सर्व महिलांना एस टी बस प्रवास भाड्यात पन्नास टक्के सूट महिला सन्मान योजनेअंतर्गत देण्यात आली. या दोन योजनांमुळे एस टीच्या प्रवासी संख्येत भरघोस वाढ झाली. सध्या सरासरी चोपन्न लाख प्रवासी एस टीतून दररोज प्रवास करत आहेत. एस टी महामंडळाने देखील विविध उपक्रम व योजना आणल्यामुळे व तोट्यात असलेल्या विभागांना योग्य मार्गदर्शन करून आगार व विभागनिहाय एस टी कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन समुपदेशन केले. चालक वाहकांच्या मार्गदर्शनानुसार तोट्यात चालणाऱ्या फेऱ्यात बदल करून तसेच बस बिघाडांचे प्रमाण कमी करून तसेच S T bus K P T L बाबत प्रबोधन करून डिझेलची खपत झिरो पॉईंट बावन्न किमीने वाढविण्यात आली. या सर्व प्रयत्नांना एकत्रित पाहिले तर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये एस टी महामंडळ सोळा कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांनी नफ्यात आले. तब्बल नऊ वर्षांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसला एस टी महामंडळ नफ्यात आल्याने माननीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधवजी कुसेकर साहेब यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. तसेच एस टी महामंडळाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू व कर्मचाऱ्यांना देखील महामंडळ सतत फायद्यात कसे राहील यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन करण्यात आले. मित्रांनो, खरोखरच एस टीला गतवैभव प्राप्त करून द्यायचे असेल तर सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या घामाचा मोबदला सातवा वेतन आयोगाच्या रूपाने देणे गरजेचे आहे, जेणेकरून एस टी कर्मचारी मिळणाऱ्या पगारातून सदैव समाधान व्यक्त करेल व एस टीच्या उत्पन्नात देखील भरघोस वाढ होऊन एस टी देखील फायद्यात राहील. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या पाल्यांच्या एस टी महामंडळातील हक्काच्या शासकीय एक लाख नोकऱ्या अबाधित ठेवण्यासाठी एस टीचे खाजगीकरण थांबवणे गरजेचं आहे. एस टी कर्मचारी आणि प्रवासी जनता यांना काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा. तोपर्यंत या व्हिडिओला पूर्णविराम देऊन इथेच थांबतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज, सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.